जप का करावा असा प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो की जप का करावा? कारण जप करण्यामध्ये बरेच जणांना ना खूप त्रासही होतो किंवा खूप जण असे आहेत की ज्यांना मन त्यांचं एकाग्र होत नाही. अशा वेळेस नेमकं काय करावं? जप करताना कंटाळा येतो, आळस येतो, अशा बऱ्याच गोष्टी बरेच जणांबरोबर घडत असतात. पण जप करण्यामागचं महत्त्वाचं कारण काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, mysticaal erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता मंडळी, आपण जप करतो. एखादा जप करताना आहे ना की खूप जणांना आधी तर तो करावासा वाटत नाही किंवा त्यांना असं वाटतं की जाऊ दे, आजचं काम ते उद्यावर ढकलत राहतात. जप करावा की नाही करावा, मन का लागत नाही जप करण्यामागचं या मध्ये हे एक वेग वेगळं कारण आहे. कारण जेव्हा आपलं मन लागत नाही ना एखादा जप करताना, तेव्हा समजून जायचं की कुठली तरी नेगेटिव्हिटी आपल्या आजूबाजूला आहे आणि ती आपल्याला जप करण्यापासून थांबवते आहे. म्हणजे जसं जुनी लोकं म्हणायची की भिंतीला कान आहेत, म्हणजे कुठलीही चांगली गोष्ट आपण आपल्या घरात बोलू नये, काम होण्याच्या आधी आपण ते बोलू नये, कारण भिंतीला कान आहेत. मग खरंच भिंतीला कान आहेत का? तसं नसतं. भिंतीला कान आहेत याचा अर्थ असा आहे की एखादी नेगेटिव्ह एनर्जी आपल्या आजूबाजूला असतेच असते आणि ती नेमकी अडथळे आणते त्या गोष्टी होण्यामध्ये. कारण त्याला त्या नेगेटिव्ह एनर्जीला नकोच हवे असतं की तुम्ही जप करावा, तुम्ही पॉझिटिव्हिटीमध्ये जावं, मग त्यांची ऊर्जा कशी वाढेल? त्यांची ऊर्जा वाढवण्यासाठी नेगेटिव्ह एनर्जी तर क-, तिचं काम करतीये, पण तुम्हालाही माहीत पाहिजे की तुमचं जे काम आहे ते तुम्हाला करायचंच आहे. अध्यात्माशी जोडलं जाण्यासाठी कुठली एखादी एनर्जी जर आपल्याला थांबवती आहे ना, तर त्या एनर्जीला आपण परावृत्त केलं पाहिजे, आपण तिला हरवलं पाहिजे, आपण जिद्दीने त्या गोष्टी केल्या पाहिजेत. कारण पॉझिटिव्हिटी ही कायम छान काम करते आणि पॉझिटिव्हिटीसाठी आपल्यामध्ये एक वेगळं, अ, विश्व तयार होतं पॉझिटिव्हिटीने. पॉझिटिव्हिटी जेव्हा आपल्या बरोबर असते किंवा आपल्यामध्ये असते, आपल्या विचारांमध्ये असते, आपल्या शब्दांमध्ये असते ना, तेव्हा पॉझिटिव्हिटी आपल्यासाठी खूप छान काम करते. म्हणजे काही जणांना तर नुसते जप करून जप करून पण त्यांच्या शब्दांमध्ये इतकी पॉवर आलेली आहे ना की ते जे बोलतात ते घडतं. इतकं सुंदर त्या जपाचे काही रिझल्ट्स आहेत. तर मंडळी, जप जर आपल्याला इतक्या छान गोष्टी देतो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की एखादा जप करताना आपलं मन प्रसन्न होतं पहा, पण काही वेळेस एखादा जप केल्यानंतर आपलं माइंड स्टक होतं, आपलं डोकं जड होतं. याचं कारण काय आहे? सेम कारण आहे की कुठेतरी तुमच्या मनामध्ये आहे ना विचारांचा गोंधळ आहे, तुम्ही फार निगेटिव्ह विचार करता. कुठलीही गोष्ट करण्याच्या आधी तुम्ही किंतु परंतु नको नकार घंटा हीच पहिली लावता. कुठलीही चांगली गोष्ट करण्याच्या आधी घरात एखाद्याने एखादा प्लॅन केला आणि सांगितलं की आपण ही गोष्ट करूया, पण सगळ्यात त्या घरातली निगेटिव्ह व्यक्ती असते ना, ती सगळ्यात प्रथम म्हणते नको आपण असं नको करूया, म्हणजे तिच्या तोंडून कायम ती नकार घंटाच येत राहते. आलं लक्षात? नकार घंटा आहे ना, तिला कुठेतरी स्टॉप करा. तुम्ही सर्वात प्रथम एखाद्याने कुठली गोष्ट सांगितली ना, तर त्या त्यात सगळ्यात प्रथम तुमच्या तोंडून नकार येतो, याचा अर्थ तुम्ही फार निगेटिव्ह आहात, प्रचंड निगेटिव्ह आहात. बघा, सांगितल्या क्षणी आपण नकार देतो, याचा अर्थ आपण आपल्या डोक्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह थॉट्स पटकन येतो म्हणून आपण नकार देतो. पण जर तीच गोष्ट तुम्ही समोरच्याला नंतर सांगितलीत, त्याचं सगळं ऐकून घेतल्यानंतर सांगितलीत किंवा ती त्याला पटवून दिलीत, त्याच्या मागचं रिझन दिलं तर समजू शकतो. पण एखाद्याचं प्लॅनिंग एखाद्याने सांगता क्षणी आपण नाही म्हणणं, याचाच अर्थ तुमच्यामध्ये प्रचंड नकारात्मकता आहे. मग ही नकारात्मकताच तुम्हाला जप केल्यानंतर तुमचं डोकं जड करते. बरं, जप का करावासा वाटत नाही, तर रिझन सेम आहे. तुमच्या अवतीभोवती नेगेटिव्ह लोकं आहेत, तुमच्या विचारांमध्ये नेगेटिव्हिटी आहे. तुम्ही जे काही कराल त्याच्यामध्ये नेगेटिव्हिटी सर्वात प्रथम तुम्हाला थांबवते. जप करण्याच्या मागे नेगेटिव्हिटीने तो तुम्हाला थांबवलं तर तुम्हाला इच्छाच होणार नाही जप करायची, आणि जप करायला बसलात तरी तुम्हाला वाटेल कधी आवरते मी माझा जप, म्हणजे तुमची घाई असेल कधी एकदाचा जप करून मी मोकळी होते, म्हणजे त्या जपाला पण तुम्ही एका कामासारखं करता, कळलं? आणि इतरांना जेव्हा दृष्टीस येतं की तुम्ही जप करताय, तुम्ही देवाचं काहीतरी करताय, आणि अशी लोकं जर तुमच्या आसपास असतील की त्यांना नको आहे तुम्ही हे सगळं करावं ना, तर कुठेतरी त्या लोकांची पण नजर तुम्हाला लागते. ती लोकांची जी मानसिकता असते ना, तेही तुम्हाला थांबवते की तू हे सगळं नको करूस. याचं रिझन काहीच नसतं, पण एखाद्याला नको हवे असतं की तुम्ही पॉझिटिव्ह राहा, तुम्ही देवाशी जोडले जा, तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं करा. कारण जपाची ताकद कितीही नेगेटिव्ह लोकं असली ना तरी त्यांनाही माहीत असते की जपाची ताकद काय आहे. आज मी खास तुम्हाला हेच सांगणार आहे की जप का करावा. जेव्हा तुम्ही एखादा जप करता ना, तेव्हा त्या जपाची एनर्जी, त्या जपाची जी ऊर्जा असते, त्या जपाची जी एक वेगळ्या प्रकारची जादू असते ना, ती पूर्णपणे तुमच्या शरीराचा, तुमच्या मनाचा, तुमच्या विचारांचा ताबा घेते. तुमच्या शारीरिक जडणा घडण्याचा, म्हणजे तुम्ही जे घडत असता, दिवसेंदिवस आपण घडत असतो ना, आपलं वय वाढत असतं, आपले विचार बदलत असतात, बरोबर ना, आपण वेगवेगळ्या पद्धतीने वागायला लागतो. ती जी जडणघडण असते ना, त्याला समतोल राखायचा प्रयत्न करतात, मनातल्या विचारांचा गोंधळ संपवतात, माइंडला क्लिअरिटी देतात. म्हणजे एका जपानी इतकं सुंदर सगळं होऊ शकतं. तुमच्या शब्दांमध्ये इतकी ताकद येते ना की तुम्हाला वाचा सिद्धी पण प्राप्त होते खूपदा. पण तो जप सतत सतत तुमच्याकडनं व्हायला हवे.
ते जप सिद्ध व्हायला हवेत तुमच्याकडनं. त्या जपाला एकदा सिद्धता प्राप्त झाली आणि तुम्ही ते जप केव्हाही एखाद्या कामाला जाताना जर नुसते म्हणालात ना अकरा वेळा, एकवीस वेळा, तरी तुमचं ते काम होऊन जातं. मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की एखादा जप करतो तेव्हा त्या जपाची बैठक जी असते ना त्याच्यात सातत्य हवे. आणि जेव्हा सातत्य येतं ना तेव्हा कुठेतरी तुम्ही एकदम वेगळ्या लेवलच्या जपाच्या साधकाच्या एका लेवलपर्यंत तरी नक्कीच पोहोचता. जेव्हा आपण एखादा जप करतो त्या जपाची एक वेगळी वेगळी एनर्जी जी असते ना ती एनर्जी आपल्याला कनेक्ट होते आणि ती एनर्जी आपल्यासाठी काम करायला लागते. मग त्या एनर्जीशी आपण कनेक्ट होण्यासाठी आपण सतत त्या जपामध्ये राहायला पाहिजे, आपण त्या जपामध्ये रमलं पाहिजे. कुठलाही जप घ्या, कुठलाही जप घ्या, काही जे जप असतात जे आपण करतो हे एकदम नॉर्मल जप असतात, म्हणजे आपण मनात न चालता फिरता बोलता असे कधीही करतो. पण काही बीज मंत्राचे जप असतात त्याला बैठकच पाहिजे, ते बसूनच केले गेले पाहिजेत, ते संकल्प घेऊनच केले गेले पाहिजेत आणि ते कुठल्या तरी खास कारणासाठी केले गेले पाहिजेत. पण काही भगवंताने असेही जप दिलेले आहेत, सहज सोपे करून तुम्हाला दिलेले आहेत. षडाक्षरी मंत्र म्हणतो आपण ज्यांना, अगदी ते जे मंत्र आहेत ते तुम्ही एका जागी बसून बोला, सातत्याने बैठक ठेवून बोला किंवा तुम्ही ते येता जाता बोला, त्याचा प्रभाव कमी होत नाही, त्याची एनर्जी तुमच्यासाठी काम हंड्रेड पर्सेंट करते. तुम्ही स्वयंपाकघरामध्ये जर जेवण बनवता, जेवण बनवता बनवता जर तुम्ही एखादा सुंदर जप करताय, जसं मी करते श्री स्वामी समर्थ असं म्हणत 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 मी जप करते, जप करून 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 स्वयंपाक करते, मग त्या पदार्थाची एक वेगळी चव निर्माण होते, त्याला रुचकर लागतात जे जे काही पदार्थ आपण बनवतो. किंवा आपण एखादा पदार्थ सोडा, आपण सपोज कुठल्या कामाला चाललेले आहात आणि तुम्ही जप करत आहात तर तुमचं ते काम सोपं होतं तुमच्यासाठी, ते काम करण्यासाठी तुमचं मन एकदम खुश होतं, तुम्हाला उत्साह प्राप्त होतो, तुमच्यामध्ये एक वेगळ्या एनर्जीचा प्रवाह चालू होतो. आणि हे फक्त आणि फक्त जपानी होतं. मग तुम्ही विचार करा एखाद्या अनुष्ठानाने काय होईल, होम हवननी काय होईल. म्हणजे किती सुंदर आपल्या हिंदू धर्मामध्ये किती छान छान गोष्टी आहेत की उपासनेचं एक मोठं भंडार आहे आपल्याकडे, कळलं. पण आज मी फक्त जपाविषयी बोलतीये की कुठलाही जप असू देत, ओम नमः शिवाय असू देत, श्री स्वामी समर्थ असू देत, गजानन महाराजांचा असू देत, शंकर महाराजांचा असू देत, जप कुठलाही असू देत, जपाला महत्त्व आहे.
जपाची एनर्जी तुमच्यासाठी काम करते. जेव्हा एखादी गोष्ट तुम्हाला थांबवते ना जप करायला, त्या क्षणाला ठरवून टाकायचं की हा जप तर मी आता करणारच करणार, आणि पुढे जायचं आणि जप आसन घेऊन व्यवस्थित बसून मांडी घालून, ज्यांना मांडी जमत नाही, खाली बसता येत नाही, त्यांनी खुर्चीवर बसून पण पायाखाली एखादं काहीतरी टाकावं, पाय जमिनीवर ठेवू नयेत. माळ घ्यावी किंवा बोटांवर जप करावा. जप मोठ्याने करावा किंवा जप मनात करावा, कसाही करावा, पण जप करावा. जप करताना डोळे उघडे ठेवून भगवंताकडे पाहण्यापेक्षा डोळे बंद करून स्वतःच्या आत्म्याशी जेव्हा संलग्न व्हाल, स्वतःच्या आत्म्याशी स्वतःचं संधान साधाल आणि जप कराल ना, तर तुमच्या शरीरामध्ये एक वेगळा प्रवाह निर्माण होईल, एक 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 वेगळा प्रवाह ऊर्जेने व्हायला लागेल तुमच्या शरीरामध्ये, उत्साह वाढेल, एक वेगळ्या प्रकारची क्लिअरिटी माइंडमध्ये तुम्हाला येईल तुमच्या आयुष्याची. आणि जप कधीही करा, त्याला कुठलाही वेळ नाही आहे. फक्त बारा ते चारमध्ये जप करू नका, पण जप जेव्हा करायला बसाल तेव्हा आसन मात्र नक्की घ्या, पाय जमिनीवर ठेवू नका, समोर दिवा नाही लावला तरी चालेल, एक उदबत्ती नक्की लावत जा, पुढ्यात पाण्याचा ग्लास नक्की ठेवत जा, कारण प्रत्येक जपाची ऊर्जा ही उच्च कोटीची ऊर्जा असते. जप झाल्यानंतर हळूहळू घोटघोट पाणी नक्की प्यावं, कारण आपल्या शरीराची ऊर्जेचं तापमानही कुठेतरी वाढलेलं असतं. म्हणजे तुम्ही पहा की काय जपाची ताकद आहे. हं? आणि अशा ताकदीला आपण इग्नोर करतो. आपली इच्छा नाही म्हणून आपण करत नाही, कोणीतरी आपल्याला थांबवत आहे म्हणून आपण त्याच्यामध्ये सातत्य ठेवत नाही. आज केला उद्या नाही, परवा केला तेरवा नाही, असं नाही करावं. जप करायचा म्हणजे जप हा करायचाच. मग बैठक ठेवून करा, येता जाता करा, पण बैठकीला फार महत्त्व आहे मंडळी. येता जाता जप तर तुम्ही कसाही कराल, तुमचे पाय जमिनीवर असतील, तुमच्या पायात स्लीपर असू शकते, कळलं. चालता फिरता जप हा तितकासा तुम्हाला एनर्जी बळ नाही देणार, पण जर एका ठिकाणी बसून केलेला जो जप आहे ना, तो तुम्हाला खूप वेगळ्या लेवलची एनर्जी देतो, वेगळ्या लेवलचे रिझल्ट्स देतो. तर मला वाटतं जपाविषयी आज मी बरंच काही सांगितलेलं आहे. कुणाला असा त्रास होतो की जप करा करायला बसल्यानंतर कधी जप आवरतोय, झोप यायला लागते, जांभया यायला लागतात, कळलं, जप करणं नकोसं वाटायला लागतं, काही वेळेस तर जपाला बसावंसंच वाटत नाही. अशाने मला कॉमेंटमध्ये नक्की सांगायचं की असं कुणाकुणाला वाटतं.
मग त्या विषयावर पुन्हा मी एक वेगळा डेप्थमध्ये व्हिडिओ काढेन. आजचा हा व्हिडिओ त्या खास लोकांसाठी आहे की ज्यांना इच्छा आहे पण बसावंसं वाटत नाही, अशा लोकांसाठी खास हा व्हिडिओ आहे, कारण ते बसणं तरी चालू करतील जपासाठी. पण ज्यांना याच्यापेक्षा वेगळा काही त्रास होत आहे ना, त्यांनी नक्की मला कॉमेंटमध्ये सांगावं. आणि मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण असे खूप लोकं आहेत ज्यांना या अध्यात्माच्या मार्गात आणायचं आहे आणि ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर त्यांना त्यांची कारणं समजतील की त्यांना असं का होतं आहे आणि तेही कुठेतरी जपाला सुरुवात करतील. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ पोस्ट होताच तुमच्यापर्यंत पोहोचेल. कॉमेंटमध्ये मला अगदी नक्की सांगायचं आहे की तुम्हाला कसला त्रास होतो, कारण जेव्हा कॉमेंट असतात, लाईक असतात, सबस्क्राईब सबस्क्राईब केलं जातं ना चॅनल, तेव्हा आमचा उत्साह वाढतो, म्हणजे माझा तरी वाढतो. आणि मी वाट पाहत असते की पटकन कोण कमेंट देते, पटकन कोण लाईक करते आणि सबस्क्राईब कोण कोण करते. तर मंडळी, खूप छान विषय घेऊन मी पुन्हा तुमच्यासमोर येईल. तुम्हाला कुठला विषय हवे मला कॉमेंटमध्ये सांगा की कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवे आहे. पुन्हा लवकर भेटू, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.